घरकुल लाभार्थीसाठी पुन्हा पन्नास हजार रुपयाची वाढ, शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्र पुरस्कृत Pradhanmatri aawas Yojana ग्रामीण टप्पा टू सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून रुपये पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. उपरोक्त पार्श्वभूमीवर सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. तर पहिला निर्णय पाहूया. केंद्र पुरस्कृत Pradhanmatri aawas Yojana ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देत आहे. आता पन्नास हजार रकमेमधून पस्तीस हजार अनुदान हे घरकुल बांधकामासाठी तर पंधरा हजार इतके अनुदान प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक के व्ही मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुदेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील पंधरा हजार अनुदेय असणार नाही. राज्यात सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विभाग या ठिकाणी इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांचे मंजूर उद्दिष्टाकरता असलेले दायित्व पूर्ण करून यापुढे नव्याने वेगळे उद्दिष्ट न देता Pradhanmatri aawas Yojana ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस ते अठ्ठावीस आणि एकोणतीसमध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टासाठी आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागाच्या अर्थसंकल्पात तरतूद करून राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना उपलब्ध करून देण्यास यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.